हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Hyacinth. Hyacinth म्हणजे लिली कुटुंबातील एक बल्ब्स वनस्पती. स्ट्रॅपसारखी पाने आणि घंट्याच्या आकाराचा सुगंधी फुलाचे कॉम्पॅक्ट स्पाइक. पश्चिम आशियातील मूळ Hyacinthची लागवड घराबाहेर आणि घरगुती वनस्पती म्हणून केली जाते. Hyacinthला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Hyacinth bulbs planted in pots now will flower early in the spring. दुसरा वाक्य आहे, Hyacinth are cultivated outdoors and as house plants. तिसरा वाक्य आहे, The culture of hyacinth and tulips is fully described in the book. चौथा वाक्य आहे, Daffodils, hyacinths, bluebells and many species of lily also contain toxins. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.